तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील येणाऱ्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपण पाहत आहोत प्रेक्षकांनो जबरदस्त असा एपिसोड. राकेश इशूला घेऊन मंदिरामध्ये गेलेला असतो. तिथेच ते आजूबाजूला शॉपिंग करत असतात आणि शॉपिंग करत असतानाच आता ईश्वरीपासून थोडासा राकेश बाजूला जातो आणि तो बाजूला गेल्यानंतर ती त्याला म्हणत असते, अहो राकेशजी कुठे आहात तुम्ही? त्याच मार्केटमध्ये इथे अर्णव आलेला असतो. पाटीलकडून समजलेलं असतं की तुझा जिजू वकील नाही आहे, तो खोटा चेहरा लावून मिरवत आहे, त्यासोबतच त्याने मला किडनॅप केलं होतं. हे जे काही मला आत्ता मारलंय, एवढे सगळे काही व्रण माझ्या अंगावर दिसत आहेत ते फक्त आणि फक्त तुझ्या जिजूमुळे झालेले आहेत, असंच तो आता सांगत असतो. आणि जेव्हा ह्या गोष्टी ते सांगण्यात येतात तेव्हाच अर्णवसुद्धा त्याच मार्केटमध्ये इशूसोबतच आता राकेशला पाहत असतो. तो तर इशूला काही बोलत नाही, पण तो आता घरी निघून जातो आणि घरी निघून गेल्यावर तो त्याच्या जिजूची येण्याची वाट पाहतो. आणि जेव्हाच राकेश घरी येतो, घरी आल्याच्या नंतर पाठीमागून त्याला आवाज येतो, तो म्हणजेच की राकेश. आणि राकेश म्हणता क्षणी इथे आता राजेश किंवा राकेश जो आहे तो पाठीमागे वळून पाहतो आणि वळून पाहिल्याच्या नंतर तो अर्णवकडे पाहत असतो. तेव्हाच अर्णव पुन्हा एकदा म्हणतो राकेश, आणि तेव्हाच इथे तो म्हणत असतो राकेश, कोण राकेश? आणि तेव्हाच अर्णव म्हणत असतो कोण राकेश? खरंच माहीत नाही तुला कोण राकेश? तुझी हिंमत कशी झाली माझ्या बहिणीला फसवायची? तुझी हिंमत कशी झाली आम्हाला फसवायची? तुझी हिंमत कशी झाली हा मुखवटा घेऊन मिरवायची? वकील आहेस ना तू? कुठे वकील? कुठला वकील? कोणत्या कोर्टात काम करतोस? सांग ना, बोल. असं म्हटल्यानंतर आता इथे तो म्हणत असतो, हे बघ अर्णव, काय चाललेलं आहे? तुझा काहीतरी गैरसमज झालाय, वेड लागलाय का तुला? तेव्हाच अर्णव म्हणत असतो, हो लागलंय मला वेड, लागले ना मला वेडच लागलंय. पण इथे तो हे सगळं काही बोलल्यानंतर आता लगेचच अर्णवच्या हातामध्ये खूप मोठा दांडा असतो, तो घेतो आणि सानकन त्याच्या डोक्यात मारतो. डोक्यात मारल्याबरोबरच इथे राकेश जमिनीवर कोसळतो. तर आता मात्र हे सत्य राकेशचं किंवा राजेशचं अर्णवसमोर आलेलं असतं, पण आता हे सत्य ईश्वरीपर्यंत कसं पोहोचेल हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे. तर अशाच लेटेस्ट प्रोमोसाठी आपल्या शब्दांची साखळी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लेटेस्ट नवीन आणि त्यासोबतच अपकमिंग.